मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या नेतृत्वाखाली निघालेल्या शेतकऱ्यांच्या लॉंग मार्चला इगतपुरीमध्ये गिरीश महाजनांनी भेट दिली. मोर्चा पुढे आणू नका, आहात तिथेच थांबा अशी विनंती गिरीश महाजनांनी केली. उद्या बैठक घेऊन सगळे प्रश्न मार्गी लावू असं आश्वासनही त्यांनी दिलं. मात्र मोर्चा थांबणार नाही, तो सुरूच राहणार असा निर्धार जे पी गावितांनी व्यक्त केला. आम्हाला दरवेळी केवळ आश्वासन दिलं जातं, एका बाजूला चर्चा आणि दुसऱ्या बाजूला लॉंग मार्च सुरू राहील असा निर्धार गावितांनी केला.
काल आले, आपण इथपर्यंत आलात, मी पण या ठिकाणी तुम्ही सांगितलं आपले बोलणं चालूच होतं त्याच्या माध्यमातून, आणि म्हणून हा प्रश्न तात्काळ कसा सुटेल यासाठी आपण उद्याच्या उद्या त्या ठिकाणी प्रयत्न करू. माझी फक्त एवढीच विनंती आहे की आता उद्या आपण त्या ठिकाणी मुक्काम आहे त्या ठिकाणी थांबा. दोन वाजेपर्यंत तीन वाजेपर्यंत आपला प्रश्न मार्गी लागेल याची मला खात्री आहे. त्यामुळे पुढे चालत जायचं, आपण त्रास घ्यायचा, थोडा विश्रांती करा, कारण आज रात्री आपण जास्त मला वाटतं ओव्हरटाईम करतात. आपला रोज मुक्काम किती वाजता असतो? लवकर असतो. त्यामुळे आता परत तुम्ही चार तास तुम्ही जास्त तुम्ही चालतात, त्यामुळे आता फार थकू नका. माझी आपल्याला विनंती आहे की आपण उद्या आता आज जसे मुक्काम करणार आहात त्या ठिकाणीच थांबा. उद्या आपण बैठक घेऊन आपले सगळे प्रश्न मार्गी लावू.
आमचा निर्धार आहे. त्यांनी जे सांगितले, सूचना केली, आम्ही पण ऐकून घेतले की तुम्ही हे जे लॉंग मार्च आहे तिथं थांबवा, पण तसं काय होणार नाही. आमचा लॉंग मार्च चालत राहणार आहे, तिकडे चर्चा चालत राहील, इकडे लॉंग मार्च चालत राहील आणि ज्यावेळेस समाधानकारक अशा प्रकारची परिस्थिती दिसेल त्यावेळेस आम्ही लॉंग मार्च काय न्यायलाच पाहिजे असा काय प्रकार नाही किंवा काहीतरी आम्हाला राजकीय साध्य करायचं आहे हाही प्रकार नाही आहे. ते आम्हाला पटेल किंवा ते जनतेला पटेल अशा प्रकारचं झालं तरच हा लॉंग मार्च परत येईल, अन्यथा काही झालं तर, कारण आमच्या पाठीमागे तीन चार चार लॉंग मार्चचा अनुभव आहे.